तुम्हा आम्हा सर्वांना जवळपास नव्वद टक्के लोकांना कुठलं ना कुठलं कर्ज घेतल्याशिवाय पर्याय नाही. नव्वद टक्के लोक हे विविध बँका, पतसंस्था, एन बी एफ सी कंपन्या, मायक्रो फायनान्स कंपन्या या सर्वांच्या कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या आहेत. दोन हजार पाच सहामध्ये खाजगी सावकारी सरकारनं बंद केली, मात्र अजूनही प्रत्येक जण कर्जाच्या डोंगराखाली दररोज थोडा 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 दबत आहे. आणि अशा स्थितीमध्ये कर्जाचे हप्ते वेळेवर न भरल्या गेल्यास ह्या कंपन्या किंवा ह्या बँका तुमच्या जीवावर उठतात आणि अर्वाच्य भाषेत बोलतात. तर अशा स्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे याबाबतचा हा छोटा उहापोह. मित्रांनो, नुकतीच सरकारनं नीती आयोगाच्या हवाल्यानं एक आकडेवारी जाहीर केली. म्हणजे या देशाच्या माननीय पंतप्रधानांनी काल परवा सर्वच लिडिंग पेपरला जवळपास ती बातमी प्रसिद्ध झालेली आहे, कदाचित ती पेड न्यूज असेल. जवळपास पंचवीस कोटी कुटुंब ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्याचा दावा प्रधानमंत्र्यांनी पंतप्रधानांनी केलेला आहे की गरिबीच्या रेषेच्या वर ही पंचवीस कोटी कुटुंब आलेली आहे. म्हणजे एकूण कुटुंब संख्या जर गृहीत धरली तर जवळपास एकशे तीस कोटीच्या आसपास आपल्या देशाची लोकसंख्या आहे आणि कुटुंब संख्या जवळपास पन्नास पंचावन्न कोटीच्या आसपास आहे. ही अधिकृत सरकारी आकडेवारी नाही, परंतु त्यातली पंचवीस कोटी कुटुंब जवळपास आर्थिक सक्षम झाल्याचं सरकारकडून दावा करण्यात येतोय. मात्र प्रत्येक जण विचार करा की तुम्ही आम्ही प्रत्येक जण कर्जाच्या ओझ्याखाली दबलेलो आहोत. अगदी छोटं उदाहरण सांगायचं झालं तर मी ज्या जिल्ह्यामध्ये राहतो, ज्या तालुक्यामध्ये राहतो, माझ्या तालुक्यामध्ये शंभर गावं आहेत, छोटा तालुका आहे. मात्र या छोट्या तालुक्यामध्ये पाच राष्ट्रीयकृत बँका आणि सत्तावन्न ह्या पतसंस्था खाजगी बँका आहेत आणि प्रत्येक बँकांचं वाटप हे कोट्यावधीच्या घरात आहे. आता ह्या बँका मायक्रो फायनान्स म्हणजे बचत गटांना सुद्धा कर्ज देऊ लागलेल्या आहेत आणि सदोतीस ह्या मायक्रो फायनान्स कंपन्या आमच्या तालुक्याच्या ठिकाणी काम करतात. महाराष्ट्रभर, देशभर ही परिस्थिती सर्वत्र सारखी आहे आणि याच्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे. कर्ज व्यवसायामध्ये खूप मोठं पोटेन्शियल आहे हे समजून किंवा हे उमजून अनेक कंपन्या या व्यवसायामध्ये उतरलेल्या आहेत आणि अव्वाच्या सव्वा प्रोसेसिंग फीसह व्याजदर आकारत आहेत. म्हणजे खाजगी सावकारीमध्ये तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये शेकड्यापर्यंत व्याजदर असायचा, मात्र ह्या कंपन्या दहा रुपये, पंधरा रुपये शेकड्यानं तुम्हाला कर्ज देत आहेत. याची अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील किंवा तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेतलेला असेल. आणि अशा स्थितीमध्ये दोन हजार चौदामध्ये सर्वात प्रथम कन्झ्युमर ड्युरेबल फायनान्सच्या नावाखाली बजाज फिन्सर्वची स्थापना झाली आणि तेव्हापासून या अनेक कंपन्या याच्यामध्ये या फायनान्स मायक्रो फायनान्समध्ये उतरल्या. आणि अशा स्थितीमध्ये आपण छोट्या छोट्या गोष्टीसाठी कर्ज घेतो. क्रेडिट कार्ड जवळपास सगळ्यांकडे झालेले आहेत आणि ह्या कंपन्या तुम्हाला कर्ज घेण्यासाठी प्रवृत्त करतात. मग बऱ्याचदा आपण एखाद्या खाजगी कंपनीचं किंवा बँकेचं कर्ज घेतो आणि कर्ज घेत असताना त्यांना आपण ई सी एस सही करून देतो, म्हणजे इलेक्ट्रॉनिक क्लिअरिंग सिस्टमद्वारे दोन तारीख, पाच तारीख, ह्या सात तारीख ह्या तारखा सर्वसामान्यपणे ठरलेल्या असतात की तुमच्या बँकेच्या खात्यातून ते हप्ते कटत असतात. मग बऱ्याचदा काय होतं की आपला सातशे रुपयाचा, बाराशे रुपयाचा ई एम आय असतो आणि नेमके त्या दिवशी आपण बाराशे रुपयाचा हप्ता आहे या हिशोबाने आदल्या दिवशी आपण बाराशे रुपये खात्यात टाकतो आणि नेमके बँकेनं चोवीस रुपये मिनिमम चार्जेसचे ओढून घेतलेले असतात. म्हणजे बाराशे रुपयाचा जो ई एम आय आपला त्या ठिकाणी कटायचा असतो तर तिथं चोवीस रुपये कमी भरल्यामुळे तो कटत नाही आणि मग अशा वेळेस तो बाउन्स होतो. बाउन्स झाल्याच्या नंतर आपण दुसऱ्या दिवशी त्या कंपनीकडं रोखीनं ते पैसे भरतो. रोखीनं भरल्याच्या नंतर तरी सुद्धा कंपनी तुम्हाला पाचशे रुपये, सातशे रुपये, प्रत्येक कंपन्यांचे वेगवेगळे, बँकांचे वेगवेगळे हे चार्जेस आहेत, हे तुमच्याकडून घेतात, जबरदस्ती घेतात. आणि जर तुम्ही ते पैसे भरले नाही तर तुम्हाला फोन करून अक्षरशः भंडावून सोडतात. बऱ्याच जणांचे या बाबतचे वाद अनेक वेळा चव्हाट्यावर आलेले आहेत. फायनान्स कंपन्यांची दादागिरी ही सार्वत्रिकपणे वाढलेली आहे आणि रिझर्व्ह बँकेचं याच्यावर कुठलंच नियंत्रण नाही. अशा स्थितीत आपण हे चार्जेस भरले पाहिजे का? म्हणजे आपण आपल्याकडं ठरलेल्या ई एम आयच्या दिवशी पैसे नव्हते म्हणून आपण त्याचे अतिरिक्त चार्जेस भरायला तयार आहे, मात्र मग त्याच्यासाठी आपण त्या महिन्याच्या शेवटपर्यंत आपण कधीही तो ई एम आय भरू शकतो, हा नियम आहे. मात्र ह्या कंपन्या दादागिरी करून दुसऱ्याच दिवशी तुमच्याकडून ते अव्वाच्या सव्वा चार्जेस वसूल करतात. बऱ्याचदा आपण कंपन्यांना ई सी एस साईन करून देतो किंवा ई सी एस सही करून देतो आणि बाराशे रुपयाचा तुमचा दोन तारखेला हप्ता कटणार असं तुम्हाला सांगितलं जातं, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे तो हप्ता कटत नाही आणि मग अशा वेळेस आपण दरवेळेस त्या तारखेला किंवा त्या तारखेच्या आत तुमचे ते पैसे आपण रोखीने किंवा नगदी भरतो आणि तरीही नगदी भरलेले असताना ई सी एस बाउन्स होतो म्हणून बँका तुम्हाला दोनशे चौऱ्याण्णव रुपयापासून तर प्रत्येक बँकांचे वेगवेगळे चार्जेस आहेत, सहाशे रुपयापर्यंत, हजार रुपयापर्यंत ते चार्जेस तुमच्या खात्याला डेबिट लावणं सुरूच ठेवतात. बऱ्याचदा आपण त्या खात्यात व्यवहार करत नाही, मग दरवेळेस तुमचं खातं तीनशे पाचशे रुपयानं मायनस मायनस होत चालतं आणि मायनस होत असताना मग एखाद्या वेळेस आपल्याकडं पैसा येतो आणि आठ दहा हजार रुपये आपण त्या खात्यात टाकतो आणि दहा बारा महिने त्याच्यात व्यवहार केलेला नसल्यामुळे जे काही ई सी एसचं जे काही आउटस्टँडिंग तुमच्याकडे दरमहा तीनशे रुपये असेल, पाचशे रुपये असेल, एकदम पाच हजार सात हजार रुपये ती बँक तुमच्या खात्यातून डेबिट करून घेते आणि अशा वेळेस आपण काहीच करू शकत नाही, ते पैसे आपले रिव्हर्सही होत नाही. आणि बँकेचा जनरल नियम असा आहे की कुठल्याही बँकेच्या खात्यातून जर तुमचे तीन ई सी एस बाउन्स होत असतील तर ते तुमच्या सिबिलला अफेक्ट तर करतेच, परंतु त्या बँकेनं त्या खात्याचं ई सी एस बंद करणं हे आवश्यक असतं, तसं नियम सांगतो. मात्र बँका असं करत नाहीत. बऱ्याचदा बँकांना आपण ई सी एस बंद करण्याबाबत पत्र देतो, मात्र बँका तुम्हाला चाल ढकल करतात की बाबा ज्यांच्याकडून ई सी एसची ऑर्डर आम्हाला आलेली आहे किंवा कमांड आलेली आहे त्यांना तुम्ही तो ई सी एस बंद करायला सांगा. ह्या कंपन्या कोणाच्या बापाचंही ऐकत नाहीत. तर ही असं तुमचं आर्थिकदृष्ट्या शोषण चालू आहे आणि आपल्या भारताला इंग्रजांच्या तावडीतून एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य जरी मिळालेलं असलं तरी आपण तुम्ही आम्ही सर्वजण आर्थिक गुलामगिरी खूप खोलवरपर्यंत दबलेलो आहोत आणि यातून आता बाहेर पडणं अनेकांना शक्य नाही. याचं कारण म्हणजे तुम्ही आम्ही नोकऱ्या नाही, रोजगार नाही, शेतीचं उत्पन्न नाही, उत्पन्न आहे तर शेतीच्या उत्पन्नाला भाव नाही, उत्पादनाला भाव नाही आणि अशा स्थितीमध्ये नोटबंदीनं तुमचं कंबरडं मोडलं, उरलं सोरलं कोरोनामध्ये गेलं आणि अशा स्थितीत सगळे व्यवसाय डबघाईत आलेले आहेत आणि सर्वसामान्य माणसाचं जगणं हे मुश्किल झालेलं आहे. तर याच्यावर कुठेतरी सरकारने तोडगा काढला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्स.